हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय साडू आणि मी परत गावात फिरायला जरा, कारण सूर्यकांत आणि त्यांचे ना मिक्सरचे भांड्याचे सगळे खराब झाले, सगळे नीट करायला टाकायचे. दोन तीन भांडे खराब झाले, म्हणलं चला टाकून येऊ. आणि मला इलेक्ट्रिकचं सामान मी कालच बिल करून काढून ठेवलेलं, ते घेऊन यायचं आहे. त्यांचा फोन आला तर मगाशी येऊ लवकर, 4 वाजताच या म्हणलं, मी 5:30ला येईन त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे लवकर या, संध्याकाळचे पोरं निघून जाते. तर जातो आता मी आणि लवकरात लवकर घेऊन येतो आपले आपले इलेक्ट्रिकचं सामान सगळं, बटणं, स्विच वगैरे, लाईटिंग. आता तेवढं फिटिंग झाल्यानंतर लगेच कलरला सुरुवात करायची. तेच ते आता फायनल म्हणजे तेवढं झालं म्हणजे लगेच कलरच सुरू होईल, बाकी सगळं झालेलं आहे. तर चला जाऊया. अशी इथं मस्त चाय पी रही है, चाय हाय.
पण झोका पण झालं.
हा ना, आणि बाळाला झोका पण चालू आहे. आशूला आहे ना, आशूला आहे ना लय काम पडतं, लय काम राहतं बच्चाला माझ्या. या लहान बच्चाला सांभाळायचं मोठ्या बच्चाने.
काय केलं?
काय नाही केलं. चल येऊ का?
मग काय हाल होते आमचा आम्हालाच माहिती नाही काय तिथं रातभर नाही, एक दोन हात दुखत नाही.
कुठे? मग दुखतच आता सांभाळायचं म्हणले बाळाला.
तुम्ही काय ढरा ढरा घरात आहे.
हा, ढारा ढारा गोरात आहे. काय बोलती तू?
मग उद्या व्हिडिओ काढूनच गेला आता रात्रभरचा.
एवढंच. मग मी काढेन तुझा, मी टाइम स्लॅप लावून देईन एक कोपऱ्याला. आज लावतो संध्याकाळी नाईट मोड करून. ती म्हणती रातभर तुम्ही घरात आहे आणि मलाच एकटीला बाळाला सांभाळावं लागत.
मग ती एकटीच सांभाळायची.
मग काय करावं? नाही, मी काय करावं?
तुम्ही दिवसभरात बी झोपा काढी त्या, रात्रीच्या बी झोपा काढी त्या.
हा ना, दिवसा झोपा आम्हीच घ्यायचं, संध्याकाळी आम्हीच घ्यायचं.
आता बहीण बहिणीकडूनच बोलणार, ते काही आमच्याकडून थोडी बोलणार आहे.
पण करायचंच बोलते ना.
चालू द्या मग, येतो. भाजीला काय आणायचे?
बरं, आपले भांडे पाहून घ्या एकदा.
ते पाहुणे गेले बाहेर, चला.
हा, उद्या आणायचं.
काळे पाहुणे गेले, फोन करा मला. तर गावात जात असताना ना असा धूर उठलाय सगळा रस्त्याला आणि पाऊस पण चालू झालाय. काचावर तुम्ही बघू शकता, टिपके पडायला लागले पावसाचे. आणि तुम्ही पुढं बघा, एकदम दूर दूर झालाय डायरेक्ट, है ना?
पाऊस चालू.
हा ना, वादळ, किती वादळ आहे हो. डायरेक्ट वादळ वादळ आहे, लय डेंजर झालंय हो. घर बिर उडून जायचा कर झालाय आहे ना?
जबरदस्त वादळ आहे.
अरे, हे काय इथलं गेलं उडून बघा यांच्यावाला.
हे पाल हे बसलेले यांचं गेलं उडून मग.
हा.
हे काय सगळं गेलं, दाना पान झालं. आपण या अशा टायमाला निघालोय गावामध्ये आम्ही पण, का नेमकं संध्याकाळची वेळ आहे.
खूप
हे बघा, सगळं नुसताच कचरा कचराच उडू राहिलाय. आणि पुढं तर एवढं डायरेक्ट ढवळं झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, पुढं टोटल ढवळं झालेलं आहे, रस्ता गाड्या दिसती नाही.
डेंजर झालंय.
हा ना, याच्यात बघा ना, डायरेक्ट ढवळच आहे.
झाडाखाली लोक मरायला थांबले.
हा ना, झाडाखाली नाही थांबत.
आंबे आंबे.
आंब्यांमुळं ना. अरे बापरे. लयच वार आहे.
तुफान आया है तुफान.
लईच वार आहे, लईच लईच. जर आता गाडीतून बाहेर निघालो ना, नुसतं डोळ्यांमध्ये घाण जाईल हा.
हा.
बा ते कागद पुढं गाड्यांच्या पुढं आणि ते बघा किती रस्त्यावर, एखाद्या गाडीच्या काचेवर आला ना डायरेक्ट, त्याला काही दिसणारच नाही पुढं. अरा.
बोर्डच्या पुढे अगरबत्ती लावायची म्हणा.
अरा.
गोताची तोंड.
साडू. ओ साडू, कस काय पाऊस चालू आहे?
आमची नाही जाते वैर नाही जाते.
उघडलं हो. हा ना, हा ना, जास्त यायला पाहिजे. लाजला काय ना पाऊस. इकडून शूटिंग चालू केलं तो बंदच झाला डायरेक्ट. तर फायनली आपलं मटेरियल सगळं क्वांटिटी काढून त्यांनी आता भरायला सुरुवात केली आहे. आणि पहिलं काय प्लेट आहे का?
प्लेट आहे, 18 मॉडेल एक प्लेट टाकली.
हा, चालू दे.
12ची 8. किती 8 आहे?
आणि पहिलं आपण आहे ना सगळं बोर्डचं मटेरियल पहिलं खाली व्यवस्थित भरून घेऊ.
4, 5, 6, 7 आणि 8.
12च्या ओरिजेंटल 12, 8च्या ओरिजेंटल 12.
8च्या ओरिजेंटल येता.
12.
चेक करून घे, तरी तरी पण चेक करून घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 6.
तुमच्या नको वाढाव जायला.
6च्या 6.
1, 2, 3, 4, 5, 6.
4च्या 4.
ते काढून घेणार.
नाही नाही, फक्त ते काही काळे बॉक्स चार.
त्याच्यामध्ये एकामध्ये एकच आहे ना?
हा.
आणि ते किती?
तर फायनली आपलं सगळं मटेरियल हे चार बॉक्स आणि इथं एक बॉक्स, असे पाच बॉक्स झाले आपले काढून. आणि आता आपल्याला गाडीत टाकून घेऊ ते आणि निघू. बिल काढ राहिले बघ. काढलं का रे? शुभ आकडा, शुभ आकडा.
काही एवढं नाही झालंय, सीओबी मुळे वाढलंय त्याला.
डायरेक्ट किती हजार वाढले? 48 वरून डायरेक्ट.
मग 48 मध्ये म्हणजे आता ते पॅनल आपले कमी रेटचे होते ना.
तरी पण आता विषय असा होईल का, त्याचे किती होतील, त्या त्या लाईटचे किती वाढतील अजून?
कोणाचे? त्या लाईटचे का आता ते कमी राहणार आहे ना माझ्या हिशोबाने.
तरी तर मित्रांनो, सकाळी सकाळी आवरून मी निघालोय कोळपेवाडीला आणि सूर्यकांताईचा आता चहा चालू आहे.
हा, आता चहा संपला.
रिकामा क्लास आहे का? म्हणजे फ्रेश आंघोळ बिंघोळ करून चालू आहे चहा पाणी. आणि आशूचा अजून झोपलेली आहे, आशू जागी आहे, उठलेली आहे.
मी कवाची उठेल मा बादशा मला उठून मग काय करू?
तिनं पण ब्रश वगैरे करून आहे ना, ती परत बच्चाला आहे ना दूध पाजू राहिली. तर आता मी चाललोय कोळपेवाडीला ना, तिकडं चालू आहे आता आपलं बंगल्याचं काम आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. पण आज जाण्याचं कारण असं आहे का, काल मटेरियल घेतलेलं आहे, तर त्याला घेऊन मी चाललोय तिकडे. आणि गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय काम चालू आहे. रात्री एवढं वावदान आलं होतं ना, त्याच्यामध्ये बरंचसं नुकसान झालं, ते पण दाखवतो तुम्हाला, काय काय उडून गेलं, काय काय राहिलं तिथं. तर चला जाऊया. तर रात्रीच्या पावसाने बराच असं हे झालं की एक चिमणी अशी इथे येऊन अटकली आहे. हाय, आराम से निकाल रही, उसका पैर निकाल, पैर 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 पैर. देख दूसरी चिमनी कैसी रो रही, देख. आराम से निकाल दोरी से.
आराम से
हाँ, लगेच मत छोड़ा, पहले सब निकाल के ले, सब निकाल के ले. ले वो पीछे का खींच खींच. हाँ ले नीचे अभी. हाँ, ले इधर रख, इधर रख.
रुको रुको, पहले इसका पाँव तो किधर बस गया था पाँव.
अरे ऐसे ना रखने का ही नहीं, कब से गुत्ती होगी वो.
वो कब से ऐसे ही रखती है, पैर ही बेचारी की खराब हो गई एक.
हाँ.
वो पैर ही खराब हो गया, बांध के है ना इसकी माँ.
आराम से तो रुको, अभी छोड़ेंगे, रुको, जाने दे, छोड़ दे. इधर रख ना, इधर ही रख.
अरे इसकी पैर, उसके दम नहीं बचा ना, उसके पंख में भी दम नहीं है.
नहीं, जाने दे, उसकी जिम्मेदारी पे हो गई नहीं क्या? वो झूला लटका दे उधर. क्या किया? तर आपले वरची बेडरूमचं फर्निचर चालू आहे आणि त्याचा बेड वगैरे झालाय. आता त्याला सनमाईक, इकडं कपाटच्या सनमाईक आणि ते चिटकवायचं काम चाललंय. हे कपाट बनवलेलं आहे ते. आणि या इकडं मिरर राहील या देव याला, इथं मिरर आहे. आणि त्याच्यानंतर इकडं आपलं टॉयलेट बाथरूम आणि इथं बेडरूम. मस्त असं सगळ्यात बेस्ट वाटतं मला इथं बनवलेलं, कारण भारी इथं मिरर पण राहणार आहे समोर. आणि इधर बाबा कर रहे कटिंग. तर आज आखाच आहे आणि मला जेवण करायला बोलवलेलं आहे घरी मम्मीने त्यांनी, तर मी चाललोय तिकडं मम्मी त्यांच्याकडं जेवायला. आज अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे आज आमरस वगैरे उपवास करू जेवायला असतं, त्यासाठी ते म्हणे आलेले इथं ताई मग या जेवण करायला. तर मी पण जेवलेलं नाही सकाळपासून, मी चाललोय आता उपवास करू जेवायला घरी. आणि तर फायनली आलोय मी घरी. आता उपास करू ठेवलंय, जेव्हा बोलवलंय जेवायला असं सासूबाईंनी. इकडे चालू आहे स्वयंपाक.
स्वयंपाक चालू आहे, अजून पोळ्या बनवते, पण तुमच्या पुरत्या म्हणजे आता बनवले म्हणजे पटकन गरम गरम देते तुम्हाला पोळ्या.
बस बस बस. चाल. दादू बस, जेवायचं ना? जेवला का तू? चाल
त्याला बसायचं आहे.
आपणार.
दादाला.
तर इकडं मस्त असं सासूबाईंनी ना त्यांच्या सासूसाठी ना ताट घेऊन चालले जेवायला.
त्यांना त्या इकडे येते नाही ना, मग तिकडेच नेऊन देते वाढवून.
हा, तसं रोजच देते ना तुम्ही.
रोजच देते.
आणि आमचं झालं जेवण, दादूचं, माझं, पप्पा अजून जेवण करू राहिले आणि यांचा फोन आलाय.
तुम्ही
यांना लय जलसी हो राहिली दोघींना.
आम्हाला यायचं होतं ना, मिस्टर मस्त गेले पळून.
एवढी काऊन जलसी हो राहिली?
आम्हाला यायचं होतं ना. आम्हाला यायचं होतं ना तिथं.
दाद्याला हसू राहिला गोड बाबा, दाद्याला हसू राहिला.
भेटला असं एक दिवस.
नाही तर तुला लय, तुम्ही लय नांगरवडीतच असा.
मस्त मम्मीच्या हातचं.
पुरणपोळी किती भारी असते मम्मीच्या हातची, मला लय आवडते.
तसं तसं कुठल्या नांगरवडीत ना, काळे पाहुणा मीच करतो ना, एवढं काय लोड घेत.
पाऊस पडल्यावर या.
अजून 8 एक दिवसांनी, 8 एक दिवसांनी येऊ.
7 दिवस पाऊस आहे आता, 7 दिवस.
हे बाई, 7 दिवसाचा पाऊस संपला का मग वातावरण गार होईना, बिनधास्त यायचं मग.
मग काय तर काम उरकत आले 7-8 दिवसात फार होऊन बरंच बोलवले ना आज.
कलरवाले बोलायचे ना.
हो, पण मग बाहेरच्या कलरला काही नाही होणार पावसाचं.
नाही.
वॉटरप्रूफ राहत होतो.